मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे भारतीय मानक ब्युरो क्विझ कॉम्पिटिशन गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. नाशिकच्या समन्वयक सुनीता नागरे या प्रमुख पाहुणे म्हणून तर अध्यक्षस्थानी प्राचार्य संजय डेरले हे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते सरस्वतीचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर उपप्राचार्य राजेंद्र गाडे, क्लब प्रमुख शरद कारे, ज्येष्ठ विज्ञान शिक्षिका वर्षा पाटील, भाग्यश्री बागले या उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समिती प्रमुख शरद कारे यांनी केले. त्यांनी भारतीय मानक ब्युरोविषयी विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. ग्राहकांच्या हितासंबंधी आवश्यक असलेल्या माहितीची जनजागृती व्हावी यासाठी विद्यालयात भारतीय मानक ब्युरो क्लब स्थापन करण्यात आलाय. तसेच विद्यार्थ्यांना या संदर्भात बहुमोल मार्गदर्शन करण्यात आलं. भारतीय मानक ब्युरोच्या नाशिक समन्वयक सुनीता नागरे यांनी स्टँडर्ड क्लबचा उद्देश सांगितला. आजचे विद्यार्थी हे उद्याचे वस्तू उत्पादक, वितरक व वस्तू खरेदी करणारे ग्राहक आहेत. त्यामुळे त्यांची या संदर्भात जनजागृती होण्याच्या दृष्टीने क्लबची निर्मिती करण्यात आली आहे. प्राचार्य संजय डेरले यांनी सर्व परीक्षार्थींना स्टँडर्ड क्लबची गरज व विद्यार्थ्यांना जीवनात होणारा महत्त्वपूर्ण उपयोग याबाबत माहिती दिली. या प्रसंगी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलंय. तसेच क्लबतर्फे त्यांना अल्पोपहार देण्यात आला. कार्यक्रमाचे आभार ज्येष्ठ विज्ञान शिक्षिका वर्षा पाटील यांनी मानले. या कार्यक्रमासाठी विज्ञान शिक्षक वृंद, परीक्षार्थी विद्यार्थी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.